अखिल भारतीय क्षत्रिय समाज महासभा तसेच क्षत्रिय राजपूत समाज यांच्या वतीनं वीर महाराणा प्रताप यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कॅबिनेट मंत्री जयकुमारजी रावल हे देखील उपस्थित होते आणि यांचा सत्कार देखील या संपूर्ण समाजाच्या वतीनं करण्यात आला. यावेळी कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आणि तसेच नागरिकांना देखील विविध संदेश देखील या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. हा कार्यक्रम नक्की कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया.
राणा प्रताप की जय! राणा प्रताप की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय! वीर शिरोमणी महाराणा प्रताप की जय!
अखिल भारतीय क्षत्रिय महासभा पुणे आणि समस्त क्षत्रिय राजपूत समाज पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने वीर महाराणा प्रताप यांची 485वी जयंती महाराणा प्रताप उद्यान येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात कॅबिनेट मंत्री जयकुमार रावल व आमदार हेमंत रासने यांच्या हस्ते वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी जयकुमार रावल यांचा पारंपरिक फेटा, शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमास अखिल भारतीय क्षत्रिय महासभा महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष विजयसिंह परिहार, युवा अखिल भारतीय क्षत्रिय महासभा महाराष्ट्र राज्य अध्यक्ष वीरेंद्रसिंह ठाकूर, अखिल भारतीय क्षत्रिय महासभा पुणे जिल्हा महिला अध्यक्ष रक्षा तंवर, अखिल भारतीय क्षत्रिय महासभा पुणे अध्यक्ष दीपक सिंह राजपूत, अखिल भारतीय क्षत्रिय महासभा पुणे उपाध्यक्ष राजेश सिंह, श्रीमंत दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर पुणे मॅनेजिंग ट्रस्टी व महालक्ष्मी मंदिर सारसबाग ट्रस्ट ॲडव्होकेट प्रताप परदेशी, महाराणा राजपूत सेवा संघ पुणे अध्यक्ष विकास हजारे, गोपीनाथ परदेशी, याज्ञदत्त हजारे, राजपूत सभा पुणे, प्रेमसिंह राठोड, राजेशसिंह सूर्यवंशी, छत्रपती संभाजीनगर आदी उपस्थित होते. कार्यक्रमात राजस्थान दिवेर येथून आलेले नारायण उपाध्याय यांनी दिवेर युद्धातील महाराणा प्रताप यांच्या शौर्याची गाथा उलगडली. जळगावचे नरसिंह परदेशी यांनी महाराणा प्रतापांवर लिहिलेल्या 15 पुस्तकांची माहिती दिली. विजयसिंह परिहार यांनी पाहुण्यांचे स्वागत, दीपक सिंह राठोड यांनी परिचय तर वीरेंद्रसिंह ठाकूर यांनी आभार प्रदर्शन केले. या कार्यक्रमाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून क्षत्रिय बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. वीर महाराणा प्रताप यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी कॅबिनेट मंत्री जयकुमारजी रावल हे देखील सोबत आहेत. आता आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय, काय सांगाल दादा, आज आपली वीर महाराणा प्रताप यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होतीये आणि आपण देखील आलात, आपल्या देखील आज सर्व समाजाच्या वतीनं म्हणजे सत्कार करण्यात आलेला आहे. काय सांगाल आजच्या या दिवशी?
भारताचा गौरवशाली इतिहास आहे. भारतामध्ये आपण सातत्याने जे पर आक्रमणी यांच्याशी लढत राहिलो, पण या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये ज्यांचं नाव लिहिलं जातं, सूर्यासारखे तेजस्वी असणारे वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांनी आपल्या देशासाठी त्याग आणि बलिदान जो केलाय, त्या काळामध्ये आजपासून 485 वर्षापूर्वी, तो देखील आजच्या पिढीला हा स्मरण आहे, आठवण आहे. आणि म्हणून या वीर योद्ध्याची, हिंदू कुलपती वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या जगाच्या इतिहासामध्ये योद्ध्यांमधलं जे नाव आहे ते अत्यंत प्रामुख्याने आहे. आणि म्हणून त्यांना नमन करण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी सर्व क्षत्रिय बांधवांनी आज कार्यक्रम आयोजित केला होता. जे देशभक्त असतात ते सारे क्षत्रिय असतातच आणि म्हणून सारे देशभक्त एकत्रित आले होते. वीर शिरोमणी महाराणा प्रताप हे कुणा इथल्या एका समाजाचे नाही, त्या सबंध देशाचे हे महापुरुष आहेत. आणि देशाचे नाही तर विश्वामध्ये योद्धा म्हणून त्यांना ओळखलं जातं. केवळ योद्धाच नाही तर त्यांनी त्यांच्या काळात बनवलेले किल्ले, त्यांनी केलेलं चित्तोडगडवर पाण्याचं नियोजन की कितीही महिने जर मुघल युद्ध, मुघल सेना आली तरी पाण्याचे तिथे तलाव, पाण्याचे विहिरी, पाण्याचं नियोजन, शेती या सगळ्या गोष्टींचं त्यांचं अभ्यास करण्यासारख्या विषय आहेत. आणि म्हणून पुन्हा एकदा आम्ही सारे लोक त्यांच्या चरणामध्ये लीन होऊन नतमस्तक होऊन अभिवादन करण्यासाठी आलोय. सूर्यचंद्र जोपर्यंत असेल, जब तक सूरज चांद रहेगा, वीर शिरोमणी महाराणा प्रताप का नाम रहेगा. आणि मग अशा महान योद्ध्याला त्यांच्या चरणामध्ये नमन करण्यासाठी आलो. विशेषतः आता जे पाकिस्तान बरोबरची भूमिका आहे, त्या काळामध्ये 485 वर्षापूर्वी या आक्रांताशी ते लढले होते. त्यांना आठवण करून पुन्हा आमचा देश उभारीने उभं राहू. आणि ज्या दिवशी पंतप्रधान मोदीजींनी ठरवलं त्यावेळेस पाकिस्तानचा चकनाचूर करण्यासाठी आम्हाला वेळ लागणार नाही. बुद्धाचा देश आहे, महावीर जैनचा देश आहे आणि म्हणून शांतता प्रिय आहे, पण आम्ही अन्याय सहन करणार नाही. हम किसी को छेड़ेंगे नहीं और किसी ने छेड़ा तो छोड़ेंगे नहीं, असं आमचे संरक्षण मंत्री म्हणतात. आणि म्हणून पाकिस्तानने जर चूक केली तर त्याची किंमत त्यांच्या 10 पिढ्यांना भोगावं लागेल. भारतीय नागरिक यांनी सतर्कता आपल्याला ठेवावं लागेल. या सगळ्या पार्श्वभूमीवर ज्या ज्या काही सूचना आपल्याला प्रशासनाच्या माध्यमातून येतील ते कडेकोट आपण पालन त्याचं केलं पाहिजे. जागृत राहिलं पाहिजे. डोळे उघडे ठेवून, कान उघडे ठेवून कुठं काय चाललेलं आहे या गोष्टीकडे आपण नजर ठेवली पाहिजे. कुठं काय लक्षात आलं तर अथॉरिटीजला आपण कळवलं पाहिजे आणि आपण सुद्धा सगळ्या गोष्टींच्या बाबतीत अलर्ट भूमिका घेऊन जी सूचना प्रशासन आपल्याला देईल तंतोतंत पालन करण्याची भूमिका सर्व नागरिक घेतील असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो.
आमदार हेमंतजी रासने हे देखील आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, आज महाराणा प्रताप यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयकुमारजी रावल हे देखील उपस्थित होते. आपण सर्व उपस्थित होता. आपल्या भारतीयांना आपण आज काय सांगाल?
आज आपण बघतोय सीमेवर युद्धाची परिस्थिती आहे. आज आपली मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण जगात शांती निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय, जगाचा विकास करण्याचा प्रयत्न करतोय आणि अशाच आपला शेजारी राष्ट्र आहे, त्यांनी आपली कुठंतरी उगली करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला चोख प्रत्युत्तर मोदी साहेबांनी दिलं. त्याच दिवशी अर्धवट परदेश दौरा सोडून आले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आमच्या वाटे गेला आहात, तुम्हाला याची कल्पनेच्या पलीकडे भयानक किंमत द्यावी लागेल. त्या पद्धतीने आज त्याचा उत्तर दिलं जात आहे. आणि आज महाराणा प्रतापांची जयंती आहे की ज्यांनी आपल्याला स्वाभिमानाने जगायचं शिकवलं, ज्यांनी आपल्याला स्वाभिमानाकरता राष्ट्राकरता जीव पण देण्याची ज्यांनी आपल्याला शिकवलं, अशा महाराणा प्रताप जयंती जयंती आहे. आणि त्याच्याकरता आपले मंत्री महोदय या ठिकाणी आले होते आणि आज हा उत्सवाने इथं राजपूत समाजाच्या वतीने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने जयंती साजरी झाली.
अखिल भारतीय क्षत्रिय महासभाचे उपाध्यक्ष विजयजी परिहार आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय आजच्या या कार्यक्रमाविषयी. काय सांगाल सर, आज आपण हा जो काही कार्यक्रम केला त्यावेळेस कॅबिनेट मंत्री रावलजी देखील उपस्थित होते, काय सांगाल आजच्या या कार्यक्रमाविषयी?
अखिल भारतीय क्षत्रिय महासभा ही नेहमीच चांगले प्रोग्राम करत असते. चांगले चांगले आम्ही दरवर्षी इथे मिरवणूक पण काढतो. यावर्षी आमचा मानस होता की आमचे लाडके कॅबिनेट मंत्री जयकुमारजी रावळ यांचा आमच्या राजपूत बंधू भावाबरोबर इंटरॅक्शन व्हावं, त्यांना त्यांच्याबरोबर त्यांचा वार्तालाप व्हावा, त्यांचे विचार जे आहे आमच्या समाजापर्यंत पोहोचवण्यात यावे, यासाठी आम्ही त्यांना आमंत्रित केलं होतं आणि त्यांनीही आमचं आमंत्रण स्वीकार करून इथे आले. त्यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. सर्वात प्रथम आम्ही त्यांच्या हस्ते महाराणाजींना पुष्पहार अर्पण करून घेतला. त्याच्यानंतर त्यांचे यथोचित सत्कार केला आम्ही समाज बांधवांच्या तर्फे आणि आमच्या अखिल भारतीय क्षत्रिय महासभातर्फे. त्यानंतर त्यांचं संबोधन झालेलं आहे आणि खूपच छान संबोधन त्यांनी समाजाला आज दिलेलं आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचा ऋणी राहील. अखिल भारतीय क्षत्रिय महासभा आणि राजपूत समाज जे आहे पुण्याचा, तो नेहमीच दरवर्षी महाराणा प्रताप जयंतीला इथे विविध प्रोग्राम करत कार्यक्रम करत असतो आणि 29 तारखेला तिथीप्रमाणे आमची मोठी रॅली पण निघणार आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास 3-4 रथ आणि जवळपास 10,000 लोक जमा असतात. या प्रसंगी आपण सगळे इथे उपस्थित राहिलात त्याच्याबद्दल मी धन्यवाद करू इच्छितो समाज बांधवांचे. आणि मंत्री महोदय हेमंतजी रासने साहेब आले होते, इथलचे आमदार, त्यांनी आपला बहुमूल्य वेळ दिला आणि त्यांनी समाजाला जे संबोधित केलेलं आहे.
अखिल भारतीय क्षत्रिय महासंघाचे युवा अध्यक्ष आता आपल्या सोबत आहेत वीरेंद्रजी ठाकूर. आपण त्यांच्याकडून ही जाणून घेतोय. काय सांगाल, आज आपण वीर महाराणा प्रताप यांची जयंती साजरी केलेली आहे. या ठिकाणी कॅबिनेट मंत्री रावलजी देखील उपस्थित होते. काय सांगाल आताच्या प्रोग्राम विषयी?
आज का प्रोग्राम जो महाराणा प्रताप जी की जयंती के उपलक्ष्य में किया गया था, इसमें हमने माननीय कैबिनेट मंत्री श्री जयकुमार रावल जी को इनवाइट किया था और उनका हमें सत्कार भी करना था और हमने हमारे पुणे के जितने भी संगठन है, सभी पदाधिकारियों से मिलके हमने उनका सत्कार किए रावल जी का और काफ़ी संख्या में यहाँ पे राजपूत समाज इकट्ठा हुआ है और आज का कार्यक्रम काफ़ी यशस्वी रहा, काफ़ी अच्छा रहा और यही मैसेज हम पूरे पुणे में देना चाहते थे, इसलिए हमने प्रोग्राम अरेंज किया था.
नारायण उपाध्याय हे देखील आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. क्या कहोगे, आज यहाँ पे जय कुमार जी रावल जी भी आए थे, उनका भी आपने सत्कार किया, क्या कहोगे आज के इस अवसर पे?
आज जब हम पाकिस्तान से युद्ध कर रहे हैं, उस समय प्रातः स्मरणीय महाराणा प्रताप की 485वीं जयंती जो है, उसका मनाना बहुत ज़्यादा सार्थक हो जाता है. एक मुट्ठी भर जो है सेना, उसने जो है और मुगलों को और धूल चुटाई. अब हमारा ऐसा एक गौरवमय इतिहास है, उसमें जो है और आज वो हमको ललकार रहे हैं. जब मुट्ठी भर सेना ने ही उनको धूल चुटाई, तो आज तो जो है मोदी जी के यशस्वी नेतृत्व में भारत जो है बहुत सशक्त है. जैसे कि दिवेर के युद्ध में और 36,000 मुगलों ने आत्मसमर्पण किया, वैसे मुझे लगता है कि ये जो अभी पाकिस्तान का युद्ध हो रहा है, उसमें मुझे लगता है कि देखते देखते 1 लाख पाकिस्तानी जो है हमारे सामने आत्मसमर्पण करने की बेला आ रही है. मैं महाराणा प्रताप जयंती पर यही आपसे कहना चाहता हूँ.
आज महाराणा प्रताप जयंती आहे आणि त्या अनुषंगाने हे औचित्य साधून आम्ही त्यांना 2 दिवसापूर्वीच इंटिमेट केलं होतं रावलजींना आणि त्यांनी लगेच आमचं आमंत्रण स्वीकार केलं आणि इथं येऊन आम्हाला सगळ्यांना उपकृत केलं त्यांनी. त्यामुळे आज जे त्यांच्यामुळे जे इथं एक चैतन्य निर्माण झालेलं आहे, त्यांनी जे आम्हाला आश्वासनं दिलेली आहे की अश्वारूढ महाराणा प्रतापांचा अश्वारूढ पुतळा आणि जे राजपूत फाउंडेशन आहे त्याची भर त्यांनी घातलेली आहे आणि त्याच्यामुळे इथं आज जे सगळे राजपूत बांधव, जे क्षत्रिय बांधव आहेत, राजस्थानहून आलेले आहेत, जळगाव, बाकी इतर ठिकाणून आलेले आहेत, सगळ्यांनी एक त्यांचं मनोगत व्यक्त करून आजचा जो कार्यक्रम आहे त्याला साथ दिली. त्याच्यामुळे हा कार्यक्रम एकदम व्यवस्थित झाला. आज श्री हेमंत रासनेजी इथले जे आमदार आहेत ते सुद्धा उपस्थित होते. त्याच्यामुळे ह्या कार्यक्रमाची शोभा अजून वाढलेली आहे.
आज जो कार्यक्रम झाला, जय कुमारजी रावलजी यांनी इथे उपस्थिती दिली. खूप उत्कृष्ट पद्धतीने कार्यक्रमाचं आयोजन झालं. खूप उत्कृष्ट कार्यक्रम पार पडला. त्यांनी खूप इतिहासाबद्दल उत्कृष्ट आणि सुंदररित्या आम्हाला गायडन्स दिला.
हे असे कार्यक्रमाच्या नवीन पिढीसाठी खूपच उपयुक्त असे कार्यक्रम आहेत हे आणि हे असे केले गेले पाहिजेत.
अखिल भारतीय क्षत्रिय महासभा पुणे यांनी याच्या मागे खूप मेहनत घेतलेली आहे आणि माझी अशी इच्छा आहे की ज्या ज्या शिवाजी महाराजांच्या जडणघडणमध्ये जसं जिजामाताचा खूप मोठा वाटा आहे, तसाच महाराणा प्रताप, वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या जडणघडणमध्ये सुद्धा जयवंताबाईचे खूप मोठे श्रेय आहे.
वो आज जयंती थी, इसलिए अभिवादन करने के लिए क्षत्रिय महासभा, राजपूत सभा, राजस्थान राजपूत समाज के सभी सदस्य यहाँ इकट्ठे हुए और महाराणा जी प्रताप जी की जो जयंती के निमित्त मनाई गई, इसलिए सभी देशवासियों को एवं सभी समाज बंधुओं को जयंती की हार्दिक शुभकामनाएं।
येणाऱ्या भविष्यामध्ये की महाराणा प्रतापांचा अश्वरूढावरती बसलेला पुतळा आम्ही या ठिकाणी आम्ही संकल्प केलेला आहे की येणाऱ्या भविष्यामध्ये अतिशय दिमागदाराने आणि मोठ्या प्रमाणामध्ये की देशाच्या आपले पंतप्रधान जे नरेंद्रभाई मोदी आहेत, त्यांनी अतिशय उल्लेखनीय कार्य जे करतायत, त्यांच्या शुभ हस्ते व्हावा म्हणून आमचा प्रयत्न असणार आहे. या ठिकाणी मी एवढंच सांगेल, येणाऱ्या काळामध्ये केंद्र सरकार आणि आपल्या राज्य सरकारने आमच्या पुण्याकरता एक अश्वरूढावरती बसलेला पुतळा महाराणा प्रतापांचा, जे पुण्यनगरी म्हणजे ऐतिहासिक नगरी, छत्रपती शिवरायांची नगरी आहे, या छत्रपती शिवरायांच्या नगरीमध्ये देखील आपला महाराणा प्रतापांचा पुतळा असावा, असे सर्व हिंदू बांधवांची आमची मागणी आहे.